K N H News twenty-four.
Rahata तालुक्यातील अपहरण प्रकरणाचा अत्यंत धक्कादायक आणि थरारक खुलासा अखेर समोर आला आहे. शिर्डी येथील सचिन कल्याणराव गिधे यांचे अनैतिक संबंध व आर्थिक व्यवहारातून निर्घृण खून करण्यात आल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे. दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सचिन गिधे हे शिर्डीतील साई सुनीता हॉटेल येथे गेले होते. त्यानंतर ते घरी परत न आल्याने कुटुंबियांनी शोध सुरू केला. याच दरम्यान आरोपी प्रवीण उर्फ पंचास वाघमारे याने फोन करून धमकी दिल्याचेही समोर आले होते. या प्रकरणी राहता पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान असेही उघड झाले की आरोपींनी याच दिवशी आणखी एका युवकावर साकुरी परिसरात अमानुष मारहाण केली होती. त्यामुळे आरोपींच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीबाबत पोलिसांना ठोस संशय निर्माण झाला. अपहरित सचिन गिधे यांचा काहीही ठाव ठिकाणा लागत नसल्याने अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक माननीय सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला विशेष तपासाचे आदेश दिले. पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. एलसीबी पथकाने सलग पंधरा दिवस अत्यंत कौशल्यपूर्ण तपास करत पुणे, नाशिक, मुंबई, छत्रपती संभाजीनगर आणि मालेगाव परिसरात शोधमोहीम राबवली. अखेर संगमनेर तालुक्यातील मेंढवण शिवारातील दगडखाणी परिसरात आरोपी दीपक पोकळे व त्याच्या साथीदार लपून बसल्याची माहिती मिळाली. तत्काळ कारवाई करत पोलिसांनी दोघांना अटक केली. सखोल चौकशीत सचिन गिधे यांचा खून केल्याची कबुली आरोपी दीपक पोकळे यांनी दिली. अनैतिक संबंध आणि आर्थिक व्यवहार हेच या खुनामागील कारण असल्याचे आरोपीने सांगितले. खुनानंतर मृतदेह टायर व डिझेलच्या सहाय्याने जाळून पुरावा नष्ट करण्यात आल्याचेही तपासात स्पष्ट झाले आहे. या कारवाईत विना नंबर स्कॉर्पिओ गाडी व मोबाईल फोन असा सुमारे पंधरा लाखाहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मुख्य आरोपी दीपक पोकळे हा सतरा गंभीर गुन्ह्यांमध्ये आरोपी असलेला सराईत गुन्हेगार असून परिसरात त्याची दहशत आहे. सध्या आरोपींना राहता पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. केएनएच न्यूज चोवीससाठी यासीन सय्यद.